नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. सुरेश त्याच्या काकांना भेटायला सकाळी 9 वाजता घरातून बाहेर पडला. तो 10 मिनिटे चालत गेला, 1 तास 5 मिनिटे बसमधून गेला आणि शेवटी 15 मिनिटे चालत काकांच्या घरी पोहोचला. <clears throat> तो त्यांच्या घरी, आता बघा, काकांच्या घरी किती वाजता पोहोचला आपण अगोदर हे काढूया. सकाळी घरातून किती वाजता निघाला तो? 9 वाजता. ठीक आहे, 9 वाजता तो त्याच्या घरातून निघाला आणि मग काकाच्या घरापर्यंत जाण्याचा प्रवास हा आपल्याला दिलेला आहे. सुरुवातीला 10 मिनिटे, ठीक आहे, 10 मिनिटे चालत गेला, त्यानंतर 1 तास आणि 5 मिनिटे बसमधून गेला आणि शेवटी 15 मिनिटे चालत गेल्यानंतर तो काकाच्या घरी पोहोचला. म्हणजे आता बघा, हे 1 तास आणि 5 मिनिटे, हे 5 मिनिटे आणि 15 मिनिटे, ठीक आहे, किंवा हे 5 मिनिटे आणि हे 10 मिनिटे किती होतात? 1 तास 15 मिनिटे, 1 15 आणि हे 15 म्हणजे 1 तास 30 मिनिटे. ठीक आहे, बघा मग आता हा वेळ झाला एकूण 1 तास 30 मिनिटे म्हणजे 1.5 तास. ठीक आहे, 1.5 तास लागला त्याला काकाच्या घरी जाण्यासाठी. किंवा आपण असं जरी केलं, हे 5 आणि 15 20, 20 आणि 10 30. ठीक आहे, मग तो निघाला किती वाजता? 9 वाजता निघाला आणि काकाच्या घरी 1.5 तासांनी पोहोचला. म्हणजे तो काकाच्या घरी 1.5 तास म्हणजे 9 मध्ये 1 मिळा 10 आणि वरचे 30, म्हणजे 10:30 तो काकाच्या घरी पोहोचला. 10 वाजून 30 मिनिटांना घरी पोहोचला. आता त्यांच्या घरी तो किती वेळ थांबला? 3 तास 20 मिनिटे थांबला. बघा आता 10:30 म्हणजे 10:30 ते 11:30 हा झाला 1 तास. ठीक आहे, 11:30 ते 12:30 हा झाला दुसरा तास. ठीक आहे, बघा हा 1 तास, त्यानंतर 11:30 पासून 12:30 पर्यंत हा 2 तास आणि 12:30 ते 1:30 हा झाला तिसरा तास. किती वेळ थांबला? 3 तास 20 मिनिटे. ठीक आहे, 3 तास 20 मिनिटे. मग आता हे 1 वाजून 30 मिनिटं आणि हे 20 मिनिटं, ठीक आहे, 3 तास आपले कंप्लीट कुठं होत आहेत बघा. 10:30 पासून जर आपण विचार केला, 10:30 तो त्यांच्या काकाच्या घरी पोहोचला आणि 3 तास थांबला, 3 तास 20 मिनिटं थांबला. मग 3 तास होत आहेत 1:30 वाजता पूर्ण आणि वरचे 20 मिनिटे म्हणजे 1:30 मध्ये 1:30 मिनिटे, 1:30 मध्ये 20 मिनिटं मिळवली तर किती होतात? 1:50. म्हणजे तो काकांच्या घरून निघाला कधी? 1 वाजून 50 मिनिटाला काकाच्या घरून निघाला. ठीक आहे, आणि घरी कधी पोहोचला? 3:30 ला. आता बघा, काकांच्या घरून तो 1:50ला निघाला आणि त्याच्या घरी तो 3:30 म्हणजे 3:30ला पोहोचला. आता हा कालावधी आपल्याला विचारलाय, म्हणजे परतीच्या प्रवासात त्याला किती वेळ लागला हे आपल्याला सांगायचं. मग इथे जर आपण 10 मिनिट जोडले तर 2 वाजतात. ठीक आहे, म्हणजे इथे प्लस किती आहेत, 10 आहेत आणि इथे शिल्लक किती आहेत, 30 आहेत. मग हे 30 आणि हे 10 मिनिटे किती होतात, 40 मिनिटे. ठीक आहे, 10 जोडल्यानंतर 2 वाजतात, मग 2 ते 3, 2 ते 3 1 तास, म्हणजेच 1 तास 40 मिनिटे. पर्याय क्रमांक सी. बघूया पुढील गणित. प्रत्येकी 300 ml च्या 17 पाण्याच्या बाटल्या आणि प्रत्येकी 130 ml ज्यूसच्या 30 बाटल्या एका जगमध्ये रिकाम्या करण्यात आल्या आहेत. जगमध्ये एकूण किती लिटर द्रव आहे? बघा आपल्याला मिलीमध्ये दिलं आहे आणि लिटरमध्ये काढायचे. तर सुरुवातीला 300 ml च्या 17 आहेत, मग 17 त्रिक 51 आणि वर 2 0, 5100 मिली आणि 130 मिलीच्या आहेत 30. ठीक आहे, बघा 13 गुणिला 3 39 आणि वर 2 0 म्हणजे 3900 मिली. मग हे एकूण मिली किती, तर यांची बेरीज करा. बघा 0 0 0 0, 9 अधिक 1 10, 10 0 हातचाला 1 आणि 5 6, 6 आणि 3 9, मग हे 9000 मिली. ठीक आहे, मग मिलीचं आपल्याला मीटरमध्ये करायचे. मग मिलीचं मीटरमध्ये करत असताना याला आपल्याला 1000ने भागावं लागेल. मिलीला आपल्याला 1000ने भागावं लागेल, तेव्हा आपल्याला ते उत्तर मीटरमध्ये मिळेल. मग या 9000ला 1000ने भाग द्या, 3 0 3 0 कॅन्सल, म्हणजे किती येणार, 9 लिटर. हे मीटर झालं, सॉरी. किती लिटर द्रव आहे, 9 लिटर, पर्याय बी. बघूया तिसरं गणित. आता याला आपल्याला सुरुवातीला हा जो रेगी कंस आहे तो आपल्याला सोडवायचा असतो नेहमी. मग रेगी कंस आपण सोडवून घेऊया. तर 8 वजा चौकट 18 वजा महिरपी कंस 16 वजा साधा कंस 5 आणि हा कंस आपल्याला सोडवायचा. रेगी कंस अगोदर सोडवायचा. 4 वजा 1 3, साधा कंस बंद, महिरपी कंस बंद आणि चौकटी कंस बंद. आता आपल्याला परत हा साधा कंस सोडवायचा आहे. तर या ठिकाणी 8 वजा 18 वजा महिरपी कंस 16 वजा 5 वजा 3 2. ठीक आहे, मग साधा कंस निघाला, आता राहील महिरपी कंस. ठीक आहे, मग हे 8 वजा 18 वजा 16 वजा 2 14. ठीक आहे. आणि शेवटची स्टेप 8 वजा 18तून 14 गेले 4 राहिले आणि 8 मधून 4 गेले 4 राहिले. पर्याय क्रमांक सी. बघूया चौथं गणित. 3 अधिक 3 अधिक, आता 3 छेद 100 आहे म्हणजे 2 घर डावीकडे सरका. ठीक आहे. मग 2 घर डावीकडे सरकल्यानंतर आपल्याला मिळेल 0.03. 3 छेद 1000 म्हणजे 3 घर डावीकडे सरका, 3 मध्ये 3 घर डावीकडे सरका. बघा हे 1 2 3 आणि दशांश त्या अधिक. आता इथे एकूण शून्य किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6. हे एकूण शून्य किती आहे? 6. म्हणजे 6 घरं या 3 मध्ये एकूण 6 घरं डावीकडे सरका. हे पहिलं, हे झालं पहिलं घर, हे 2 3 4 5 आणि 6, नंतर दशांश. ठीक आहे. एकूण आता शून्य किती आले? 5 आणि एकूण घर किती झाले? 6. मग याला आता उभी मांडणी करा आणि सोडवा. तर इथे 3 अधिक एककच्या खाली एकक मांडा, 0.03 अधिक 0.003 अधिक 0.1 2 3 4 5 आणि 3. तर यांची बेरीज करा, 3 0 0 3 3 अधिक 0 3 0 आणि दशांश 3, म्हणजे 3.033003, 3.033003. धन्यवाद.